नमस्कार. चला तर आज आपल्याला मस्तपैकी विदर्भ स्पेशल आपल्याला पाटवडी आणि पाटवडीचा रस्सा करायचा आहे. आमच्याकडे पाटवडीला थापटवडी म्हणतात. चला आज माझ्याकडे एक भाजीलाही काय नव्हतं आणि म्हटलं काय करावं, काय सुचेना पण, म्हणून मी आज मस्तपैकी पाटवडी आणि रश्श्याचा बेत केलेला आहे. तिथे पाटवडी अशी मी थापून वगैरे पहिली सुरुवातीला घेतलेली आहे. आता आपल्याला पुढची तयारी करून घ्यायची आहे. तर पुढे आपण साहित्य वगैरे सर्व काही पाहून घेऊयात. इथे वाटण्यास वाटण्यासाठी मी कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. ते कढई तापत ठेवली आणि तवाही तापत ठेवला आहे वाटण भाजण्यासाठी, म्हणजे वेळ जाणार नाही आपला. ते कढईत मी ते तेल टाकून घेतले. तर आपल्याला टाकायचे जिरा, थोडीशी हळद आणि मी ते मिरची पावडर टाकलेली आहे, एक दोन चमचे मिरची पावडर टाकली आणि एक दीड ग्लास आपल्याला पाणी टाकायचे बेसन हटून घेण्यासाठी. चवीनुसार मीठ. एक साईडला तवाही तापलेला आहे, तर खोबरं पण भाजायला ठेवूयात, म्हणजे वेळ जाणार नाही आपला. ते वाटण मी जास्तीचं करत आहे कारण वाटण मी स्टोअर करून ठेवत असते. मी आज जास्तीच वाटण केलेलं आहे भाजीसाठी, ह्या रस्सा भाजीसाठी पण होतं आणि दुसरं पटकन टिफिनला वगैरे भाजी करायची असेल किंवा रस्सा भाजी करायची असेल तर वाटणाचा उपयोग पटकन होतो, जास्तीचा वेळ जात नाही. हे पहा आपलं खोबरं भाजले छान मस्तपैकी लालसर आणि इकडे पाण्यालाही उकळी आलेली आहे. तर आता आपण तव्यावरती कांदा टाकूया, म्हणजे एक साईडला कांदा भाजेपर्यंत आपण बेसन हटून घेऊयात. बेसन म्हणजे चण्याचं पीठ. इथं मी पूर्ण चण्याचं पीठ बेसन टाकून घेतलेलं आहे. ते पाणी आपण उकळून घेतलं होतं रश्श्याचं, त्याच्यामध्ये तिखटाचं वगैरे. आता बेसन बेसनाच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहे, ते एकदम एकसारखं दोन ते तीन मिनटं आपल्याला हलवून घ्यायचे आणि झाकण ठेवायचे शिजण्यासाठी. एक साईडला कांदाही परतून घेऊयात. कांदा पण आपल्याला छान लालसर वाटण्याचा होऊन द्यायचा आहे. थोडंसं आता मी तेल टाकलं आहे, मगाशी तेल टाकलं नव्हतं. हे पहा कांदा छान लालसर झालेला आहे आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक तेही आपण त्याच्यावरती टाकून घेऊयात वाटणामध्ये, कांदा कांद्यामध्ये आणि थोडंसं परतून घेऊयात एक दोन मिनटासाठी. चला तर आता आपण बेसन चेक करूयात, बेसन शिजलं आहे का नाही. छान बेसनही छान शिजलेलं आहे, मोकळं झालेलं आहे एकदम.
आता वाटण मी इथे काढून घेतले ताटात, थंड होण्यासाठी वाटण साईडला ठेवून देऊयात आणि आपण थापटवडी पाटवडी करून घेऊयात. ते इथे मी सो खोबऱ्याचा किस घेतला होता आणि थोडेसे तीळ घेतले ते आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घेतलेली. तर ती खाली आपल्याला ताटाला तेल लावायचे आणि त्याच्यावरती खाली टाकून घ्यायची. आणि आता बेसन जे बेसन आपण शिजवून घेतले ते घ्यायचे आणि पाटवडी थापून घ्यायची. थोडंसं पाण्याचा हात घेऊन थापायचे कारण गरम गरम आहे. आमच्याकडे मु मुलगी वगैरे सासरी मा माहेर सासरहून माहेरा जाताना लग्न झाल्यावरती अशा थापटवड्या आणि बूथ बांधून देतात, थापटवडी आणि चपातीचे. अगदी मासवड्यांचा आपण रस्सा करतो सेम तशा तसंच होतं आहे, फक्त मासवड्यांसाठी आपल्याला सारण वगैरे काढायला लागते. ह्याच्यात आपल्याला सारण वगैरे नाही काढायचे, पण रस्सा वगैरे सेम तसाच करायचा आणि खूप छान होतो. भाजीला पटकन काय नसलं तर असे रस्सा भाजी मस्त वाटते, एकदम चिकन मटन खाल्ल्यासारखं वाटतं. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला वडी थापून घ्यायची आणि एक साईडला सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता वरतून आपण थोडेसे तीळ, सुकं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेऊयात, म्हणजे छान सजावटही होते आणि दिसायलाही खूप छान दिसतं. हे पहा आता एक साईडला आपण सेट व्हायला ठेवून देऊयात. कढईला थोडंसं लागलं होतं तेही मी खरडून काढून घेतलेलं आहे. आणि आता पहिलं खोबरं वाटून घ्यायचं आहे, कारण खोबरं मी बारीक पातळ कट करून घेतलं होतं, पटकन बारीक होत नाही म्हणून मी पहिले खोबरं वाटून घेतले आणि मग बाकीचं वाटण आपण सर्व कांदा वगैरे टाकून थोडं थोडं करून वाटून घ्यायचे. ते सर्व वाटण वाटून झालेले आहे एकत्र खोब, कारण कांदा खोबरं असं अर्धा अर्धा करून वाटलं होतं म्हणून थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे. ते चमच्याने हलवून सगळं एकत्र वाटण करून घेऊयात आणि जेवढं लागतंय तेवढं रस्सा भाजीला टाकून घ्यायचं आहे. हे पाहिजे ते कढई तापत ठेवलेली आहे, तापत ठेवायची आपल्याला. आता आपण फोडणी करून घेऊयात रस्स्याची. तेल टाकूयात, एक दोन ते अडीच पळी तेल टाकलेले आहे मी. कढीपत्ता, थोडीशी मोहरी, जिरं, आणि जे काही मसाले आहेत ते मसाले टाकून घ्यायचे. ते तिथे माझ्याकडे कांदा लसूण मसाला, घरचे मसाले तेही मी सर्व मसाले टाकून घेतलेले आवडीनुसार, तिखटाच्या प्रमाणानुसार. धना पावडर, थोडीशी हळद आणि आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. आता वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण टाकून घेऊयात. जेवढं लागतं, जेवढं आपल्याला रस्सा भाजी करायची तेवढं वाटणाचा वापर इथे मी करणार आहे. छान मस्त, कारण वाटण छान भाजलेलं होतं म्हणून जास्ती वेळ परतायची गरज नाही वाटत आहे. एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत आणि नंतरला आपल्याला पाणी घालायचे. ते आपण इथे कढईचं बेसन लागलं होतं ते खरडून काढलं होतं तेही टाकलेले आहे मी. त्याने भाजीला चांगलं म्हणजे पाटवडीचे थापटवडीचे हे कालवण केल्यासारखं वाटतं. आता आपल्याला जेवढी क्वांटिटी हवी तेवढं पाण्याचा वापर करायचा आहे. जास्ती पातळी नाही करायची आणि जास्ती घट्टही नाही करायची आपल्याला. रस्सा भाजी छान मस्तपैकी तरी कलर दिसत आहे. हे पहा, आता एक छान मस्तपैकी एक ते दोन तीन उकळ्या करून घ्यायच्यात. एक दहा मिनटे छान मंद आचेवरती उकळी घ्यायची आपल्याला आणि टाकायचे चवीनुसार मीठ, थोडीशी मी ते कोथिंबीर वरून टाकली आत्ताच. छान उकळली जाते म्हणजे कोथिंबीरचाही छान मस्तपैकी वास वास वगैरे येत नाही. चला आता आपण पाटवडी कापून घेऊयात. मस्त अशी वडी तयार झालेली आहे आपली. शंकरपाळ्या कट करतो तशा पद्धतीने आपल्याला वडी कट करायची आहे आणि काढून घ्यायची आहे. हे पहा, मस्त अशी वडी तयार आहे. कशी वाटली माझी ही विदर्भ स्पेशल पाटवडीचा रस्सा आणि पाटवडी? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. या मग पाटवडीचा रस्सा आणि पाटवडी खायला मस्तपैकी बाजरीच्या भाकरीसोबत आपल्याला इथे हे कालवण आणि वडी खायची आहे. बाजरीची भाकरी याच्यासोबत खूप छान लागते. तुम्ही ज्वारीची वगैरे खाऊ शकता. आमच्याकडे बाजरी पिकते आणि आम्ही बाजरीचीच भाकरी खातो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. छान मस्तपैकी रस्सा तयार आहे.